हॅलो श्वेता मॅम, आज आपल्याकडे ना सिनाडो कंपनीचे दोन सोप झाले जे न्यू लॉन्चिंग आहे. तर कंपनीकडनं आपल्याला आले, तर आपल्याला त्याच्या सोप आपल्या स्किनवरती कसे आहेत त्याचे टेस्ट करायचे, किती ते स्किन फ्रेंडली आहे, तर त्याबद्दल आपल्याला माहिती घ्यायची आहे. माझ्याकडे जो आहे तो स्किन ग्लो सोप आहे.
माझ्याकडे आहे जो मॉइश्चरायझिंग सोप आहे.
येस, तर बघूयात आपण हे स्किनवरती कसे काम करतात किंवा स्किनला किती फ्रेंडली आहे. Yes, ready. Paper mulberry आहे, पपया आहे आणि लिकोराईस आहे. ओके, तर हे कंटेंट ह्याला म्हणतात नरिशिंग कंटेंट किंवा मॉइश्चरायझिंग कंटेंट.
या मॉइश्चरायझिंग सोपमध्ये आहे milk extracts, almond oil, olive oil, shea butter and vitamin E आणि नॅचरली स्किनला फ्रेश आणि हायड्रेटेड ठेवण्यास मदत करतं.
येस, म्हणूनच तो मॉइश्चरायझिंग सोप आहे, राईट. आणि माझा जो आहे तो ग्लो आणि व्हाईटनिंग सोप आहे.
ह्या टी एफ एम म्हणजे काय आणि ह्याचं पर्सेंटेज काय दाखवतं आपल्याला?
हां, टी एफ एम म्हणजे टोटल फॅटी मॅटर्स, म्हणजे त्या मॉइश्चरायझिंग सोपमधले असलेले कंटेंट ज्याला व्हेजिटेबल फॅट म्हणतो आणि नॅचरल एक्स्ट्रॅक्ट असतात जे स्किनमध्ये जाऊन स्किनमधली लुब्रिकन्सी, ह्युमिक्टंट कॅपॅसिटी, हायड्रेशन द्यायला मदत करतो. ह्युमिक्टंट कॅपॅसिटी म्हणजे स्किनमधलं जे आपले वॉटर बॅलन्स आणि ऑइल बॅलन्स आहे त्याला ते बॅलन्स करतं आणि त्याचं जे पर्सेंटेज असतं ते स्किनला किती फ्रेंडली आहे त्यामुळं त्याच्यावरती पर्सेंटेज पण मेन्शन केलेलं आहे, राईट. म्हणूनच हा सोप मॅम ग्रेड वन मध्ये येतो आणि टी एफ एम जर त्याचे कॅल्क्युलेट केलं तर सेव्हन्टी सिक्स पर्सेंट आहे. येस, सगळ्यात महत्वाचं मॅम माहिती आहे का, म्हणजे लहान मुलांपासून म्हणजे at the age of the one ते एटी एज पर्यंत कोणी पण हा साबण वापरू शकतोय. म्हणजे इतका सेफर, इतके फ्रेंडली कंटेंट त्याच्यात आहेत की गर्ल्स असू दे, बॉईज असू दे, वुमन असू दे किंवा जेंट्स असू दे किंवा वडीलधारी माणसं असू दे, हा सोप सगळ्यांसाठी बनलेला आहे.
जेंट्स असू दे.
ओके मॅम, सगळ्यात महत्त्वाची आपण पी एच टेस्ट करणार आहोत. पी एच स्केलमध्ये हे साबण कोणत्या कॅटेगरीत उतरतात ते आपण बघूयात. ओके, तर हे लिटमस पेपर असतात, ते आपण सोपवरती चेक करणार आहोत आणि मग कोणती लेवलमध्ये ते पी एच येतो ते आपण बघूयात.
ओके. येस.
ओके मॅम, पी एच टेस्टमध्ये माझ्या सोपची टेस्ट आली, पी एच लेवल आली आठ.
माझे पण.
येस, म्हणजे आठ हा पी एच आहे जो न्यूट्रल, म्हणजे सात न्यूट्रल असतो आणि आठ हा थोडा अल्कलाईनकडे येतो, पण तो स्किन फ्रेंडली आहे. येस, दुसरी टेस्ट आता आपण करणार आहोत ती आहे मॉइश्चरायझिंग टेस्ट. ओके, हे कोणते पण मॉइश्चरायझर सोप जे आहेत ते पाण्यासोबत मिक्स होतात किंवा पाण्यासोबत इमल्सिफाय होतात तर ते टर्न्स इन अ लोशन किंवा टर्न इन अ क्रीम फॉर्ममध्ये, म्हणजे त्याचा जास्त फोम म्हणजे फेस होत नाही आणि ते स्किनला जेंटल आणि नरिशिंगचं काम करतात. बघूयात,
काम करते. येस.
करूयात मिक्स. येस मॅम, आता तो मी तुम्हाला म्हणाल्याप्रमाणे कसं फील येतोय?
खूप क्रीमी स्टेक टेक्स्चर आहे. मलाही माहीत नव्हतं की मॉइश्चरायझिंग सोप असे असतात.
<laughs> फोम होत नाही तेच. आणि हे म्हणजे साबणच तुम्हाला नरिशमेंट लोशन, बॉडी लोशनचं काम करतं इथे.
काम करते.
येस, ओके मॅम, माझ्याकडे ना हे डिजिटल हायड्रेशन मॉनिटायझर आहे. हां, डिजिटल स्केल आपल्याला कळणार आहे. आता आपण बिफोर आपली स्किनची मॉइश्चर लेवल बघणार आहोत. सोप अप्लाय केल्यानंतर आणि तो वॉश केल्यानंतर मॉइश्चरायझिंग टेस्ट करणार आहोत. ही लाईव्ह टेस्ट आहे. तयार?
येस.
<laughs> ओके, ह्या मॉइश्चरायझिंग टेस्टमध्ये तुमची बिफोर स्किन किती हायड्रेटेड आहे हे पर्सेंटेजमध्ये कळतं. मी चेक करू?
येस.
Thirty one point six आणि फोर्टी फाय पॉईंट फाईव्ह ही मॅक्झिमम आणि मिनिमम स्किनचं मॉइश्चर लेवलची टेस्ट आहे. ओके, आता तुम्ही माझी करा.
Thirty two point eight आणि eighteen point one.
ओ Eighteen point two आणि थर्टी टू पॉईंट एट. ओ, सगळ्यात म्हणजे कमी आहे हायड्रेशन.
कमी आहे.
येस, ओके, म्हणजे माझं स्किनचं हायड्रेशन तुमच्या स्किनच्या हायड्रेशनपेक्षा खूप कमी आहे. आणि साबण यूज केल्यानंतर बऱ्याचदा असं बोललं जातं की साबण ॲसिडिक असतो की तो स्किनला खूप ड्राय करतो, तर मॉइश्चरायझिंग सोप त्या लेवलमध्ये किती उतरतात त्यात आपल्याला बघायचं आहे.
हो.
आता आपण ह्याची लाईव्ह स्किनवरती, फेसवरती टेस्ट करूया, पण आपल्याला हाफच बाजू टेस्ट करायची, त्याशिवाय कळणार नाही की आपल्याला तो किती मॉइश्चरायझिंग किंवा किती नरिशिंग इफेक्ट देतोय.
हाफ येते.
रेडी?
येस.
ओके. ह्याचे जे बॉडी सोप येतात किंवा आपले रेग्युलर जे साबण येतात त्याचा खूप फेस होतो.
होतो.
ॲक्च्युली मी असं सांगेन, जेवढा फेस जास्त तेवढं केमिकल जास्त, राईट? येते लक्षात? आणि आता बघा तुम्ही, तो थोडा क्रीमी वाटतोय. खरं तर मी पहिल्यांदाच टेस्ट करते ह्या सोपची, हा माझ्यासाठी नवीन आहे.
हो.
आता दोन्ही तुम्हाला फील घ्यायचा आहे, कोणता फील तुम्हाला छान वाटतोय आणि काय वाटतंय?
हा खूप सॉफ्ट वाटते, बेबी सॉफ्ट स्किन वाटते.
हां हां हां
खरंच म्हणजे छान रिझल्ट आहे.
ओके, म्हणजे जो स्किनला मऊपणा, हायड्रेशन आणि नरिशमेंट आहे ते आपल्याला सोप पण देत आहे. ओके, आता आपण मगाशी बघितलं तसे हायड्रेटिंग टेस्ट करूया.
येस. येस.
ऐ ग, <laughs> नाईन्टी नाईन पॉईंट नाईन. तो नरिशिंग आणि वॉटर लेवल आपली स्किनमधली चेक करतोय. वाव, सिरियसली
खरंच.
मी स्वतः एक्सायटेड आहे.
Seventy four point six.
Okay, not bad, seventy four point six, correct.
Six.
Wow ma'am, आता सगळ्यात प्रामाणिक आणि खरा खुरा प्रश्न, जर ह्याला फाईव्ह स्टार द्यायचे झाले तर तुम्ही किती तीन स्टार देणार?
Four point six.
Okay, आणि मी माझ्या सोपला four point five. As a beauty expert मला तर खूप आवडलं. म्हणजे आता लोक कंटाळा करतात की बॉडी मॉइश्चरायझर लावा किंवा वेगळं जेल्स वापरा, शॉवर जेल्स वापरा, तर एक सोप तुमचं सगळं काम करतोय, Right?
Yes.
त्यामुळे मी नक्की नक्की रेकमेंड करेन. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला आवडला सोप?
खूपच आवडला.
येस, <laughs> thank you.
खूपच छान.
Yes, भेटूत असे खूप साऱ्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन, इन्फॉर्मेशन घेऊन, सायंटिफिक नॉलेज घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.
आपण धन्यवाद.
श्वेता मॅम, तुम्ही इथे आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. Thank you, thank you so much.
Thank you.